या दापोलीच्या भूमीने तीन तीन भारतरत्न या देशाला या ठिकाणी दिले आणि त्यातलेच एक भारतरत्न म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटना आपल्या देशाला अर्पण केली आणि त्यालाच पुढच्या वर्षी म्हणजे 26 नोव्हेंबर 2024 रोजी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या 75 वर्ष पूर्ण होत असताना ज्या दापोलीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श झाले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने दापोली पावन झाली, अशा दापोलीमध्ये संविधान चौक असावा अशा आपल्या संकल्पनेतून दापोली नगरपंचायतमध्ये आपण ST stand समोरील जो चौक आहे ते ST stand समोरील चौकाला आपण संविधान चौक म्हणून त्या ठिकाणी त्यांचा नामोल्लेख करावा म्हणून आपण शिवसेना दापोली तालुक्याच्या वतीनं मी दापोलीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे यांच्याकडे आज निवेदन दिले. एक आगळं वेगळं ओळख या दापोली तालुक्याला व्हावी आणि संविधान चौक दापोलीमध्येच जर होणार असेल तर त्याच्यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण आपल्या दापोलीकरांना नसेल. 75 वर्ष ज्यावेळी आपण साजरं करू त्यावेळी दापोलीमध्ये संविधान चौक या ST स्टँडमध्ये असावं, ST स्टँडच्या समोरील चौकामध्ये असावं असं माझ्या डोक्यामध्ये आलं आणि ती संकल्पना घेऊन आम्ही नगराध्यक्षांची भेट घेतली आणि नगराध्यक्षांना त्या पद्धतीचं आपण निवेदन दिलेलं आहे.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.